नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडीचा असा वडापाव. रेसिपी अगदी सोपी आहे, कोणीही पटकन बनवू शकेल अशी आहे. अगदी गाड्यावर जसा भेटतो तसा हा वडापाव तयार होतो. तर चला मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी एका कुंड्यामध्ये तीन वाटी मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. हरभरा डाळीचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तीन वाटी बेसन पिठामध्ये दहा ते बारा मीडियम साईजचे वडे सहज तयार होतात. आता ज्या वाटीने मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यामुळे वडा छान असा कुरकुरीत होतो आणि वड्याला बाइंडिंगसुद्धा खूप छान येते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी इथे हिंग टाकून घेतलेला आहे आणि कलर येण्यासाठी थोडीशी हळद पावडर टाकली. आता हे मिश्रण कोरडंच एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने इथे मी सगळं हे पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने. आता थोडंसं पाणी घालायचं आणि याचं आपल्याला छानपैकी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं, म्हणजे पिठाला पाणी किती लागते याचा अंदाज आपल्याला कळून जातो. आता याच्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला छानपैकी स्मूथ याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी एका स्टीलच्या रवीने मी हे बॅटर फेटून घेणार आहे. एका दिशेला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने पिठातल्या गाठी या पटकन मोडतात आणि पीठ छान असं एकसारखं फेटल्या जातं. पीठ घट्ट वाटल्यामुळे मी थोडंसं पाणी याच्यात अजून टाकून घेतलं आणि छानपैकी एका दिशेने याला फेटून घेतलं. हे बघा, आता इथे मी अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे आणि सोडासुद्धा या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि एका मिनिटासाठी यालासुद्धा फेटून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे तुम्हाला पीठ फेटतानाच कळून जातं की तुमचं पिठाचं बॅटर असं छान स्मूथ होत आहे. हे बघा, थोडंसं फुललेलं हे पीठ दिसणार आहे. अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. वडासाठी लागणारं पीठ आपलं तयार झालेलं आहे, त्याला साईडला ठेवून घेऊया. आता भाजीला फोडणी देण्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यात दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या तसेच सात ते आठ स्वच्छ धुतलेले कढीपत्त्याचे पानं, दहा ते बारा तिखट हिरव्या मिरच्या तसेच एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा टाकून हे वाटण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे.
मिक्सरमधून हे वाटण काढून घेतलं आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घ्यायचं. चमच्याने मोजाल तर चार ते पाच चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा तेलामध्ये काही सेकंदासाठी त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं वाटण छान परतवून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद पावडर टाकून परतवून घ्यायचं. हळदसुद्धा छानपैकी परतवल्या गेली आहे. आता इथे किसलेले उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. इथे मी चार ते पाच बटाटे उकडवून घेतले कुकरमध्ये. चार ते पाच शिट्ट्या त्याच्या करून घेतल्यात आणि बटाटे गार झाल्यानंतर त्याची साल काढून त्याला किसून घेतलं आहे. तुम्ही पोटॅटो मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात. आता हा बटाटा मी छानपैकी तेलात परतवून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि याला पाच ते सहा मिनिट परतवून घ्यायचं आहे. वड्यासाठी लागणारी भाजी ही तयार झालेली आहे. आता इथं वरून छानपैकी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर टाकल्यावरती सुद्धा भाजी छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीर सुद्धा भाजीमध्ये छानपैकी मिक्स होऊन जाते. कोथिंबीर ही भरपूर टाकायची, याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता भाजी परतवून घ्यायची आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. भाजी थंड झाली आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया. वड्यांसाठी तुम्हाला मीडियम साईजचा गोळा हवा असेल तर तसा करा, किंवा तुम्हाला जर मोठा हवा असेल वडा तर त्याच्यासाठी गोळा तयार करून घ्यायचा. पेढ्याच्या आकारात मी बटाट्याचे असे वडे तयार करून घेतले आहेत. हे बघा, आता हा वडा आपण बेसनाच्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. त्याच्या आधी बेसन परत एकदा फेटून घ्यायचं.
तुम्ही बॅटर बघू शकतात किती स्मूथ झालेला आहे. आता ह्या ठिकाणी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाल्यावरती आपल्याला वड्यासाठी लागणारी चटणी करायची आहे, जी गाड्यावरती लाल चटणी भेटते तशी. त्याच्यासाठी असा बेसनाच्या पिठात हात बुडवायचा आणि याचे असे छोटे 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 शेवसारखे वडे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने फक्त बेसनात हात बुडवायचा आणि तसाच हात तेलाच्या वरती फिरवायचा आहे. आपोआप हे बारीक बारीक असे छोटे छोटे भजे तयार होतात. आता याला तेलामध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत तळवून घ्यायचं. हळूहळू याचा कलर चेंज होतो आहे, तुम्ही बघू शकतात. छान असा याचा सोनेरी कलर आल्यावरती हे कुरकुरीत होतात. आता याला तेलातून बाहेर काढायचं. हे बघा किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय. गाड्यावरती अशी शेव लाल चटणीसाठी वापरतात. आता काही दोन ते चार हिरव्या मिरच्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. मिरच्या पण छान तळल्याच गेल्यात. आता याला सुद्धा तेलातून बाहेर काढून घेऊया. आता वडे तळायला घेऊया. बॅटरमध्ये तयार केलेला भाजीचा जो पेढा होता तो टाकून घ्यायचा. त्याला पूर्ण कोट होईल असं बेसनाचं पीठ जे तयार केलेलं बॅटर आहे ते लावून घ्यायचं. तुम्ही हे वडे हाताने पण सोडू शकता तेलामध्ये, पण जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही चमच्याच्या मदतीने असं घेऊन तेलामध्ये सोडा, नाहीतर तेल उडण्याची शक्यता असते. म्हणून सेफ्टीसाठी तुम्ही असे चमच्याच्या मदतीने तेलामध्ये वडे सोडून द्या. हे बघा अशा पद्धतीने हळूहळू मी चार ते पाच वडे तेलामध्ये टाकून घेणार आहे.
आता दुसऱ्या साईडने वडे पलटी करून तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम हा स्लो टू मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे वडे आपले छान आतून सुद्धा मस्तपैकी शिजून जातील. छान वड्यांचा सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता याची कोटिंग किती सुंदर आलेली आहे. अजिबात हा वडा बाहेरून असा तडा गेलेला नाही किंवा फाटलेला नाही आहे. वडे छानपैकी तळून झालेले आहेत. आता याला तेलातून बाहेर काढून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी बाकीचे वडेसुद्धा तेलामध्ये टाकून घेतलेत आणि स्लो टू मीडियम या फ्लेमवरतीच मी हे वडे छान सोनेरी येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता माझे सगळे वडे हे तळले गेलेले आहेत. अगदी गाड्यावरती भेटतो तसा हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही हा वडा नुसता असा सुद्धा खाऊ शकतात. आता ह्या ठिकाणी माझे सगळे वडे हे तयार झालेत. आता मी जो इथे पाव वापरलेला आहे हा मैद्याचा पाव नसून हा गव्हाच्या पिठाचा पाव आहे, म्हणजे ही रेसिपी टोटल हेल्दी आहे. तुम्ही बघू शकतात वडा पण किती सुंदर झालेला आहे. आता पाव आतून छान चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा, त्याचे दोन भाग करायचे, त्याच्या आतून सुद्धा लाल चटणी टाकायची, त्याच्यात वरती वडे ठेवायचे आणि वरून मस्त अशी तळलेली हिरवीगार मिरची ठेवायची. अगदी गाड्यावर भेटतो तसा हा या वड्याची चव लागते आणि घरी बनवलेला वडा आहे, टोटल हेल्दी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.